नमस्कार रसिका श्रोते हो, आणि Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हं? तर अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. आणखीन आपल्याला असं म्हणता येईल की देने को अन्नपान, लेने को हरिनाम, तरने को लीनता और डुबने को अभिमान, असं संत कबीरांनी सांगितलेलं आहे. यावरनं आपल्या लक्षात आलंच असेल की आपण आजचा आपला आजचा विषय कोणता आहे? अगदी बरोबर, अहंकार. ज्ञानेश्वर महाराज तरी सांगतात की जागृतीमध्ये स्वप्न लपलेलं असतं. बघा, ज्याप्रमाणे जागृतीमध्ये स्वप्न लपलेलं असतं, अवसेला चंद्र लपलेला असतो, म्हणजेच अमावस्येला चंद्र असतो पण आपल्याला तो दिसत नाही. आपल्याला दिसत नाही म्हणजे चंद्र नाही असं नाही, तर तो असतो. बालपणामध्ये तारुण्य गुप्त असते आणि न फुलणाऱ्या कलिकेत सुगंध लपलेला असतो. आपल्याला वाटतं की ही कळी आहे, पण आत सुगंध लपलेला आहे बरं का तिच्या. तसं काष्ठात अग्नी गुप्त आहे, तसाच शरीरामध्ये अहंकार लपलेला असतो. आणि जसं बघा, आपल्याला काही वेळेला ताप येतो ना, आणि आपण म्हणतो नाही मी काल जरा जास्त जेवलो ना म्हणून मला ताप आला. म्हणजेच काय, तर अपत्याचे निमित्त साधून ज्वर जसा बाहेर पडतो तसा ज्या वेळेला अगदी अशी वेळ येते त्यावेळेला आपला अहंकार नेमका बाहेर पडतोच बरं का. हां, आपण म्हणतो की नाही मला अहंकार नाही आहे, पण तो पडतो बाहेर. जसं रामाने रावणाला मारल्यानंतर रामाने म्हटलं म्हटलं की राम प्रभू रामचंद्र म्हणाले की रावणाला, रावण को मैंने मारा, रावण को मैंने मारा. मैंने मारा यानी मी मारला असं नाही आहे, मैंने मारा. जो रावण मैं मैं करता था, मैंने ऐसे किया, मैंने वैसे किया, तो ये जो मैं है उसी ने रावण को मार डाला है. म्हणून आपण मी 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 हे केलं, मी ते केलं, मी ते केलं, माझं असं आहे, माझं तसं आहे, तर हा जे माझं आणि मी आहे हा अहंकार जो आहे तर तोच अहंकार आपल्याला काही वेळेला काय करतो, आपला नाश, आपल्या नाशाचं कारण बनतो. कुणाला रूपाचा अभिमान असतो, कुणाला शक्तीचा असतो, कुणाला आपल्या सत्तेचा अभिमान असतो, कुणाला आपल्या धनाचा असतो, कुणाला आपल्या ज्ञान ज्ञानाचा असतो, तर कुणाला आपल्या भक्तीचा अभिमान असतो. बघा बरं, गोपिकांना म्हणजे कृष्णावर गोपिका ह्या प्रेम करायच्या, परंतु ज्या वेळेला गोपिकांनाही एकदा अहंकार झाला आणि त्यावेळेला त्यांचा अहंकार हा दूर करण्याचं काम प्रभू श्रीकृष्णांनी केलेलं आहे. तर अहंकार जर आपल्यातला गेला ना तर खरोखर अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. आणि देने को अन्नपान है, लेने को हरिनाम है, तरने को लीनता है और डुबने को अभिमान है. आपल्याला खड्ड्यात घालण्यासाठीच आपला अभिमान छानपैकी उपयोगी येतो. <laughs> थोडंसं उपरोधात्मक बरं का. नमंती फलित वृक्षाः नमंती गुणिनो जनाः शुष्क काष्ठश्च मूर्खश्च न नमंती कदाचन. म्हणजे पहा ना, ज्या झाडाला फळे येतात ना ती झाडं वाकलेली असतात ना. आपण बघतो बघा, साधारणपणे आंब्याच्या सीझनमध्ये आंबे लागलेले असतात त्यावेळेला ते फांदी वाकलेली असते. तसं सज्जन असतात ना ते नेहमी नम्र असतात. मात्र होतं काय की वाळलेलं लाकूड जे आहे ना तशी मूर्ख माणसं ही कधीच नमत नाहीत. आणि नमन म्हणजे भक्ती आहे बरं का. माणसानं नेहमी माणसाच्या अंगामध्ये नम्रता पाहिजे. ज्ञानोबा राय तर अहंकार, आपल्या अंगामध्ये जो अहंकार आहे, जो अभिमान आहे, त्याला लाटण्याची उपमा देतात. लाटणं मोडेल पण वाकणार नाही. तशी काही माणसं आहेत. काही क्षुल्लक व्यक्तींना ना मोठं पद जर मिळालं तर ती गर्वाने फुगतात. कशी फुगतात बरं? तर अजगरानं जसं खांबाचं लाकूड गिळलं तर ते त्याच्या पोटात तसेच राहते, त्याप्रमाणे ही माणसं नेहमी ताठ राहतात. शीलेन शीलेन शोभते रूपम क्षमया शोभते बलम विनयेन यथा ज्ञानम दानेन शोभते धनम. रूपाची शोभा शिलामुळे, बळाची शोभा ही क्षमेमुळे, क्षमा करतो ना. तर ज्ञानाची शोभा ही विनयाने आहे आणि धनाची शोभा ही दानामुळे. आता खूप छान तुम्हाला एक कथा सांगणार आहे मी, नक्की लक्ष देऊन ऐका बरं का. एक एकदा महात्मा कबीरांच्याकडे एक रोगी आला. कबीरांनी त्यांचा शिष्य कमाला सांगितलं की या रोग्याला बरा कर. कमालानं त्या रोग्याला गंगेच्या काठी नेलं आणि गंगेत बुडी मारून राम म्हणायला सांगितलं.
त्या रोग्याने गंगेत बुडी मारली आणि राम म्हणाला तो, पण त्याची रोग निवृत्ती काही झाली नाही, त्याचा रोग नाहीसा झाला नाही. कमाल म्हणाला, अरे विश्वासानं राम म्हण आणि बुडी मार. पण त्या रोग्याचा गंगेवर आणि रामनामावर विश्वास नव्हता. कमालाला फार राग आला आणि त्यानं हातातलं दांडकं त्याच्या डोक्यात मारलं. तो रोगी कळवळला आणि अंतःकरणपूर्वक राम म्हणून गंगेत बुडी मारली त्यानं आणि वर आल्यानंतर तो रोगमुक्त झाला. कमालाच्या पाया पडून तो रोगी घरी गेला. पण कमालाला त्याचा गर्व झाला आणि तो कबीरांना म्हणाला, बाबा, दांडकं मारून रोग कोणी बरं करू शकतो का? अर्थात त्या कमालाला गर्व झालेला की माझ्यामुळं हा रोगी बरा झाला. आणि कबीरांच्या हे लक्षात आलं की आपल्या बाब्याला गची बाधा झाली आहे, अधिकाराचा अभिमान झाला आहे आणि हा परमार्थास घातक असल्यामुळे कबीर कमालास म्हणाले, अरे आपण संतांची संगत करावी, जवळच तुलसीदास राहतात, त्यांना भेटून ये. कमाल तुलसीदासांना भेटायला गेला. तुलसीदासांच्याकडं शेकडो रोग्यांची रांग लागली होती. तुलसीदास एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या तुळशीचे रोप बुडवत होते आणि ते तुळशीचे पाणी रोग्यावर शिंपडत होते. तुळशीचं पाणी शिंपडल्याबरोबर रोगी रोगमुक्त होत होता. कमालास कमाल वाटली की आपण एका रोग्यास दांडकं मारून बरे केले, पण हा महात्मा तुळशीचं पाणी शिंपडून शेकडो रोगी बरा करतो आहे, बरे करतो आहे. अभिमान कमी झाला. रोगी संपल्यानंतर सगळ्या रोग्यांना तुलसीदासांनी रोगमुक्त केलं. सगळे आपापल्या घरी निघून गेले आणि मग हे सगळे रोगी संपल्यानंतर तुलसीदासांनी कमालाचा पाहुणचार केला. ते म्हणाले, अरे कमाल, तू आलाच आहेस तर गंगेच्या काठी सूरदास महात्मा राहतात, त्यांना भेटून जा. कमाल गंगेच्या काठी गेला. एका झोपडीत सूरदास राहत होते. सूरदास म्हणाले, बाळ, गंगेतून एक प्रेत वाहते आहे, ते घेऊन येशील का? कमाल ताबडतोब गेला. त्यास आश्चर्य वाटले की गंगेतून वाहणारे प्रेत हे सूरदास आंधळे असून सुद्धा त्यांना कसं दिसलं? प्रेत झोपडीजवळ आणलं.
सुरदास प्रेताजवळ आले. प्रेताच्या कानात सुरदासांनी मंत्र म्हटला आणि त्याबरोबर ते प्रेत उठलं आणि पळून गेलं. कमाल म्हणाले, कमाल हा कमाल होता, त्यांना म्हणाल तो म्हणाला की या महात्म्याची कमालच झाली. मी एक रोगी बरा केला, तुलसीदासांनी शेकडो रोगी बरे केले, तर यांनी मेलेला माणूस जिवंत केला. सुरदासांना साष्टांग नमस्कार करून कमाल माघारी फिरला. शहाण्या माणसाच्या चूक लगेचच लक्षात येते. घरी येऊन ते कबीरांच्याकडे गेले आणि कबीरांना म्हणाले की बाबा, मला अधिकाराचा अभिमान झाला होता, हे घरी का सांगितलं नाही तुम्ही मला? कबीर म्हणाले, बा, कान सोनारांना टोचायला लागतात, घरी टोचले तर दुखतात. आणि तेव्हापासून कमाल हा विनयानं राहू लागला. नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. तर अशी होती आजची कथा की माणसानं आपल्या जीवनामध्ये अभिमान, खोटा अभिमान हा कशाचाही बाळगू नये. आणि आज आपण इथंच थांबूया. आपल्या अंगामध्ये नम्रता असणं ही खूप महत्त्वाचं आहे. अशी ही कथा आज आपण इथंच थांबूया आणि ह्यासारखे ह्यासारख्या अनेक कथा घेऊन मी आपल्याला भेटत राहणारच आहे. तर अशी कथा, आजची कथा कशी वाटली ही जरूर कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर कळवा. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. राम राम.